सन्माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच विरोधी बाकावर बसलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार हां सर्वांना नम्र विनंती आहे ज्याची सत्ता आहे त्याला तर बोलतो नाच पण तुम्ही विरोधी बाकावर बसलेले आहात सत्ताधाऱ्यांना हलवणे हे तुमची नैतिक जबाबदारी आहे वडेट्टीवार साहेब साहे, नाना पटोले साहेब ऐकत आगा तुम्ही ओ प्रफुल्ल पटेल साहेब बोनस भेटल्यानंतर तुमचे चेले चपाटे मस्त बॅनर लावतात बरं का आमच्या साहेबामुळे मिळाला बोनस म्हणून हा प्रफुल्ल पडेल साहेब आता बघा येत शेतकऱ्यांचे ह म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो नम्र विनंती करतो आम्ही शेतकरी धान उत्पादक शेतकरी आम्ही नम्र विनंती करतो साहेब का आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका कसल्या प्रकारचा सर्वे करू नका सर सकट शेतकऱ्यांना साठ हजार रुपये हेक्टर द्या मुलांच्या शिक्षण पाणी मोफत करा आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत करा साठ हजार रुपये हेक्टर ओ प्रफुल पटेल साहेब तुमच्या चे चलाच्या पाठ्या खूप बॅनर लावतात बरं का आ? आता बॅनर लावा ना कसं शेतकऱ्यांचे हालत ते बघा फडणवीस साहेब परिणय फुके साहेब हो फुके साहेब नाना पटोले साहेब नाना साहेब उद्धव साहेब शरद पवार साहेब सुप्रिया सुळे नवनीत राणा ताई बघा व्यथा काय हाल आहेत आमचे शेतकऱ्यांचे म्हणून नम्र विनंती आहे आता आमचा अंत पाहू नका मु, मुकाट्याने हेक्टरी साठ हजार रुपये मदत करत तुम्हाला आग्रहाची नम्र विनंती आणि तसं जर नाही केल्या तर तुमचा खरा नाही आमदार बच्चू कडू नागपूरलाय आमदार बच्चू कडू नागकुरल आम्ही डायरेक्ट तुमच्या घरा दरात घसून तुम्हाला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र